नमस्कार मित्रांनो, फ्लॅशी आणि सेन्सेशनल सादरीकरणाच्या जमान्यामध्ये सुटसुटीत, सोपा आणि खरा कॉन्टेंट देणाऱ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे यामध्ये आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी कव्हर करतोय. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे निफ्टीचा वीकली आणि मंथली बेसिसवरती आपण ओव्हरव्ह्यू करणार आहे की ओव्हरऑल मार्केट यापुढे कुठे जाईल, प्राईस ॲक्शन आपल्याला काय सांगतंय. दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे सध्या स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी जरी मार्केट फेवरेबल नसलं तरीसुद्धा मिड टर्म इन्व्हेस्टिंगसाठी बरंचसं फेवरेबल आहे. तर असा एक स्ट्रॉंग स्टॉक किंवा कॅन्डिडेट आपण बघणार आहे आणि त्याचा ॲनालिसिस मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तिसरा महत्त्वाचा पार्ट म्हणजे एक स्क्रीनर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जो वापरून तुम्हीसुद्धा अशा पद्धतीच्या मिड टर्म इन्व्हेस्टिंगच्या संधी ज्या आहेत त्या डेफिनेटली शोधू शकता. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं व्हॅल्यू ॲडिशन तुम्हाला डेफिनेटली मिळणार आहे. सुरुवात करूया निफ्टीच्या ओव्हरव्ह्यू. तर जेव्हा निफ्टीचा चार्ट आपण मंथली टाईम फ्रेमवरती बघतो तेव्हा आपल्याला महत्त्वाची गोष्ट काय दिसते की एक खूप चांगला हायर हायचा पॅटर्न फॉर्म करत निफ्टी आत्तापर्यंत वर चालली आणि मंथली टाईम फ्रेमवरती अजून हा ट्रेंड शिफ्ट आहे किंवा आता निफ्टी डाऊन ट्रेंडमध्ये चालला आहे अशा पद्धतीचं साईन आपल्याला दिसत नाही आहे. So this is not a panic selling yet, हे थोडंसं मार्केट करेक्शन आहे. वेअरॅज मंथलीवरून आपण जेव्हा वीकली चार्टवरती येतो तेव्हा आपल्याला एक क्लिअर गोष्ट काय दिसते, मार्केट जे आधी हायर हायज फॉर्म करत वर चाललेलं होतं ते आता लोअर लोज फॉर्म करत खाली येतं. म्हणजे छोट्या टाईम फ्रेममध्ये निफ्टीने ट्रेंड बऱ्यापैकी शिफ्ट केलेला आपल्याला दिसतो आणि त्यामुळेच जोपर्यंत निफ्टी ई एम ए ट्वेंटीच्या वरती क्लोज देत नाही किंवा ओव्हरऑल या लेवलच्या वरती आपल्याला क्लोज देत नाही तोपर्यंत आपण असं म्हणू शकतो की निफ्टीमध्ये शॉर्ट टर्मसाठी बुलिश पोझिशन घेणं आपल्यासाठी कदाचित फेवरेबल नसू शकतं. So we have to be very much cautious about it. आणि डेली चार्टवर जेव्हा आम्ही निफ्टी बघतो, ज्यामध्ये आपण ॲक्च्युली प्रॉपरली लेवल्स डिस्कस करूया की निफ्टी नेमका कोणत्या लेवलपर्यंत येऊ शकतो या संदर्भातल्या, मग क्लिअरली दोन ते तीन महत्त्वाच्या लेवल समोर आपल्या येतात. एक म्हणजे निफ्टीने जेव्हा हा लो तोडलेला होता तेव्हापासून या लेवल्स किंवा हे जे झोन्स आहेत हे आपण मार्क करून ठेवले होते. जर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप कम्युनिटीवर जॉईंड असाल तर तुम्हाला ऑलरेडी माहीत असेल या लेवल्स आपण आत्ता काढल्या नाहीत, तेव्हापासूनच्या आहेत. This is the first thing. Second thing, जेव्हा निफ्टीने इथे थोडासा बेस तयार करून एक हायर हाय मूव देण्याची तयारी दाखवली तेव्हा आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट जाणवली म्हणजे या हायच्या वरती निफ्टी क्लोज देऊ शकला नाही आणि परत एकदा निफ्टीमध्ये आपल्याला फॉल बघायला मिळाला. सो सध्या जी महत्त्वाची डिमांड झोनची लेवल होती, सपोर्टची लेवल होती, तेवीस हजार तीनशेचा जो झोन होता हा सुद्धा ब्रेक झालेला आपल्याला दिसतोय. सो टेम्पररी दोन तीन दिवस जरी बुलिश साईडचं मोमेंटम आपल्याला आला असेल, म्हणजे तुम्हाला दिसताना असं दिसलं असेल की निफ्टी बऱ्यापैकी वर चाललं आहे, तरीसुद्धा अकॉर्डिंग टू मी हे एक प्रकारचं ट्रॅपिंग आहे असं मला वाटतं. आणि निफ्टीने या झोनच्या खाली एक चांगला क्लोज दिला आहे डिसायझिव्ह, त्यामुळे मार्केट इथून खाली बावीस हजारपर्यंत येऊ शकतं. सो आपल्याला काय करायचं आहे ॲज अ स्विंग ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर, जोपर्यंत निफ्टी या लेवलच्या वरती एक क्लोज देत नाही किंवा या लेवलच्या वरती एक हायर हाय फॉर्म करत नाही तोपर्यंत we have to wait. It's better not to take any short term or swing trading position. जर तुम्हाला टेन ऑन टेन सेटअप एखादा मिळाला, खूप चांगलं इंटेल मिळालं तर डेफिनेटली तुम्ही विचार करू शकता तो एखादा पर्टिक्युलरली स्टॉक घेण्याचा, जसं रिसेंटली आपण बायकॉनमध्ये बाईंग पोझिशन बनवली होती त्या पद्धतीनं. पण ओव्हरऑल सध्या मार्केट जे आहे हे मिड टर्म इन्व्हेस्टिंगसाठी जास्त फेवरेबल आहे instead of short term trading. So आता mid term investing करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर दोन डेजपासून ते अगदी तीन महिन्यापर्यंतच्या ज्या शॉर्ट टर्म पोझिशन आहेत अशा घेण्याऐवजी आपण काय करायचं, सहा महिने ते अठरा महिने किंवा चोवीस महिने, म्हणजे सहा महिने ते एक ते दोन वर्ष, तीन वर्ष या कालावधीसाठी आपण पोझिशन घेऊ शकतो. का? कारण सध्या मार्केट करेक्ट झालेलं आहे आणि मार्केटसोबत बरेचसे स्टॉकसुद्धा करेक्ट झालेत. तर आता हे चांगले स्टॉक शोधायचे कसे, मिड टर्मसाठी गुंतवणूक कशी करायची, हे सगळं आपण बघणार आहे. आणि त्यासाठी आपण एक महत्त्वाची स्क्रीन वापरणार आहे, स्क्रीनर डॉट इनवरची, जी मी बनवली आहे gems in falling market by Stockshastra. He screen, या स्क्रीनरची लिंक तुम्हाला मिळणार आहे, कशी वापरायची हे सगळं कळणार आहे व्हिडिओच्या शेवटी. त्याआधी आपण एक महत्त्वाचा जो स्टॉक आहे जो मला खूप चांगला वाटतोय सध्या on the basis of my analysis, हा तुमच्यासोबत शेअर करतो आणि त्याचं नाव आहे मॅनकाइंड फार्मा. तर मॅनकाइंड फार्मा ही जी कंपनी आहे ही आहे मुळात लार्ज कॅप सेगमेंटमधली कंपनी. एक लाख कोटीपेक्षा जास्त या कंपनीची मार्केट कॅप आहे. आणि सध्या एक फेवरेबल फॅक्टर जो मला वाटतो तो म्हणजे स्टॉकचा पी जो आहे तो इंडस्ट्री पी ईपेक्षा खूप जास्त हाईप नाही आहे, म्हणजे डबल ट्रिपल अशा लेवलचा नाही आहे, तर एक कन्सिडरेबल किंवा ओके लेवलचा आहे. आणि यातली सगळ्यात महत्त्वाची मला कोणती गोष्ट वाटते सांगू का, ती म्हणजे रिसेंटली या स्टॉकमध्ये एफ I आयज असतील किंवा डी आयज असतील या दोघांनीसुद्धा बाईंग केलं आहे इन रिसेंट क्वार्टर्स. म्हणजे तुम्ही जर जून क्वार्टरला सप्टेंबर क्वार्टर कम्पेअर केलं तरीसुद्धा तुम्हाला बाईंग दिसेल आणि सप्टेंबरला डिसेंबर क्वार्टर जरी तुम्ही कम्पेअर केलं तरीसुद्धा तुम्हाला यामध्ये बाईंग दिसेल. This is the most favourable thing which I think about this company. दुसरं म्हणजे क्वार्टरली रिझल्ट्स बघण्यापेक्षा सुद्धा इयरली रिझल्ट जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला जास्त क्लॅरिटी येते. तर यामध्ये आपल्याला दिसतं की क्लिअरली गेले तीन ते चार वर्ष खूप चांगली ग्रोथ या कंपनीच्या सेल्समध्ये झाली आहे. Operating profit margin stable stable आहेत, नेट प्रॉफिटसुद्धा खूप चांगल्या लेवलला ग्रो झाला आहे आणि ई पी एसची ग्रोथसुद्धा अमेझिंग पद्धतीने आपल्याला दिसते. त्याचसोबत बॅलन्स शीटमध्ये थोडेसे आपल्याला बॉरोईंग्स वाढलेले दिसतात यामध्ये शुअरली, पण बिईंग अ फार्मा कंपनी हे थोडेसे इन्व्हेंटरी मॅनेज करण्यासाठी किंवा वर्किंग कॅपिटलसाठी जे बॉरोईंग्स आहेत, कारण हे शॉर्ट टर्म बॉरोईंग आहेत, लाँग टर्म बॉरोईंग कोणतं नाही आहे, त्यामुळे इंटरेस्ट आणि प्रिन्सिपल रिपेमेंटचं जे ऑब्लिगेशन आहे हे खूप हेवी लेवलला नसेल या कंपनीमध्ये. आणि बघा ना यार, यातली महत्त्वाची गोष्ट जी मला तुमच्यासोबत शेअर करायची ती कोणती आहे की मार्केट जे काय डाऊन झालं आहे हे कशामुळे झालं आहे, तर हेवीली सेलिंग जे आहे ते एफ I D आयजनी केले गेल्या पाच ते सहा महिन्यांपासून आणि त्यांच्या सेलिंगमुळे मार्केट खाली आलं आहे, मार्केटमध्ये करेक्शन मिळाले. पण इरिस्पेक्टिव्ह ऑफ the fact की हे लोक सेल करतायत, पण ह्या सेल करणाऱ्या विंडोमध्ये सुद्धा म्हणजे गेल्या पाच ते सहा महिन्यामध्ये सुद्धा यांनी काही स्टॉक्समध्ये मात्र बाईंग केलं. म्हणजे हेवीली सेल करतायत बरेचसे स्टॉक्स, बरेचसे सिक्युरिटीज, बरेचसे होल्डिंग, पण काही स्टॉकमध्ये ते अजूनसुद्धा बाईंग करतात. याचा अर्थ काय, ज्या कंपनीजमध्ये ते बाय करतायत त्या सध्या खूप कमी व्हॅल्युएशनला अवेलेबल आहेत किंवा त्यामध्ये त्यांना खूप चांगला ग्रोथ प्रॉस्पेक्ट दिसतोय. अशा कंपनीज आपण दोन हजार एकवीस बावीसमध्ये सुद्धा शोधल्यात. आपल्या चॅनलवरती दोनशेपेक्षा जास्त व्हिडिओ आहेत, जेव्हा आपण टिप्स इंडस्ट्री चारशे साडेचारशेला शोधला होता, आंध्रा पेपर तुमच्या लक्षात असेल, मेनन पिस्टन्स लक्षात असेल. त्यामुळे हा जो डेटा आहे हा मी तुम्हाला ब्लाइंडली सांगत नाही आहे, तर या डेटाचं बॅक टेस्टिंग, या डेटाचं लाईव्ह टेस्टिंग आहे. या डेटावर खूप साऱ्या स्टॉक्समध्ये भरपूर सारा प्रॉफिट आपण मिळवलं आहे आणि त्यानंतरच मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. पण आता या डेटाबद्दल बोलताना अजून एक महत्त्वाची गोष्ट कोणती आहे ज्याबद्दल आपण कॉशियस असायला हवं, तर ती म्हणजे just because F I D Is are buying, आपण रँडमली कोणत्याही किमतीला एखादा स्टॉक बाय करायचा का? नाही. कारण स्मार्ट मनी, एच एन आयज किंवा जे मार्केट मुव्हर्स आहेत हे बाय करतायत याचा अर्थ ते आजच बाय करतायत का? नाही, ते खूप आधीपासून बाईंग करत आलेले आहेत. त्यामुळे त्यांचा ॲव्हरेज वेगळ्या लेवलचा असेल आणि आज आपण नव्याने बाय करतोय तेव्हा आपला ॲव्हरेज वेगळ्या लेवलचा असेल, त्यामुळे तरीसुद्धा त्यांच्या आणि आपल्या प्रॉफिटमध्ये तफावत असू शकते. सो योग्य वेळेला बाईंग किंवा सेलिंगचं डिसिजन होण्यासाठी आपण हा जो बेसिक डेटा आहे, हा जो बेसिक स्क्रीनरवरून शोधलेला स्टॉक आहे, यामध्ये आपण आपले ॲनालिटिकल स्किल्स वापरणार आहे प्राईस ॲक्शन रिलेटेडचे. ठीक आहे. सो त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी चार्ट ओपन करायचं आहे. इथे मंथली चार्टवरती मॅनकाइंड फार्माच्या डिसिजन घेण्यासारखा डेटा अवेलेबल नाही आहे फारसा, म्हणून आपण वीकली चार्टवर आलो. वीकलीवर आपल्याला क्लिअरली काय दिसतंय, ज्यांनी आपलं smart money zones related learnings घेतलेत त्यांना माहीत असेल की सध्या हा स्टॉक एक पद्धतीनं डिमांड झोनमध्ये आहे. वीकली हा जो झोन आहे ओव्हरऑल दोन हजार चारशे पन्नासपासून ते सव्वीसशेपर्यंत हा वीकली डिमांड झोन आहे आणि त्यामुळं इथं जे आहे आपण पार्शियल बाईंग शुअरली करू शकतो. म्हणजे असं समजा हायपोथेटिकली की पन्नास हजार रुपयाचं स्टॉक आपल्याला बाय करायचं, तर या लेवलला आपण ट्वेंटी टू ट्वेंटी फाईव्ह केचे स्टॉक इथं डेफिनेटली आपण बाय करू शकतो. Why? Because F I D आयचा ट्रिगर. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आपल्या स्क्रीनरवरती आला आहे आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा डिमांड झोनमध्ये. पण समजा मार्केट इथून सुद्धा खाली जात राहिलं बावीस हजारपर्यंत, तर डेफिनेटली त्यासोबत हा स्टॉकसुद्धा थोडासा खाली येऊ शकतो, थोडा करेक्ट होऊ शकतो. सो यासाठी आपण काय करतोय की आपल्याकडे बफर ठेवतोय, पूर्ण कॅपिटल आपण इमिजिएटली इन्व्हेस्ट करत नाही आहे. सो दुसरा इमिजिएट जो बाय झोन आहे किंवा जो झोन असेल जिथेपर्यंत हा स्टॉक येऊन परत वर जाऊ शकतो तो कोणता आहे, जवळजवळ अठराशेपासून एकोणीसशेपर्यंतचा झोन. म्हणजे स्टॉक जर का परत हा झोन ब्रीच करून खाली आला तर आपण उरलेलं जे आपलं कॅपिटल असणार आहे त्याने यामध्ये गुंतवणूक करू शकतो फॉर मिड टर्म. सो हे झाले दोन महत्त्वाच्या लेवल्स किंवा झोन्स, अठराशे आणि पंचवीसशे, जिथे आपण या स्टॉकमध्ये बाईंग करू शकतो. तर फक्त झोन आहे म्हणून आपण बाय करतोय का, तर नाही, आपण अजून एक ॲडिशनल कन्फर्मेशन जे आहे ते सुद्धा इथे लावतोय आणि ते कोणतं आहे, आपल्या फिबो रिट्रेसमेंटचं. त्यासाठी रिसेंटली रॅली जिथून सुरू झाली तिथपासून ते रिसेंट जो हाय होता स्टॉकचा आत्ताच्या हायच्या आधीचा तो आपण इथे प्लॉट केला तर आपल्याला काय दिसतंय, या ज्या महत्त्वाच्या लेवल आहेत जिथून स्टॉक सध्या रिट्रेसमेंट घेण्याचे चिन्ह आपल्याला दाखवते, या कोणत्या आहेत, पॉईंट सिक्स वन एट म्हणजे सव्वीसशेची लेवल आहे किंवा पॉईंट फाईव्ह पर्सेंटची किंवा पॉईंट थर्टी एट पर्सेंटची. सो या तीन महत्त्वाच्या लेवल्स आहेत आणि झोन्स आहेत आणि हा वीकली झोनसुद्धा आहे. त्यामुळे इथून एक पद्धतीचं रिट्रेसमेंट करून इथे एक बेस बनवून स्टॉक तीन हजार सातशेपर्यंत जाऊ शकतो, म्हणजे one point six one eight या लेवलपर्यंत. आणि जर तो खाली आला, जो आपण अठराशेचा झोन म्हणतोय जिथून स्टॉकने या आधी चांगल्या व्हॉल्यूमसहित अपसाईड मूव्ह सुरू केली होती, तर आपण डेफिनेटली अजून थोडं ॲड करू शकतो. आणि what if stock इथेच बेस घेऊन वर जायला सुरू झाला तर आपलं जे निम्म कॅपिटल आपण ॲलोकेशनसाठी ठेवलं आहे खाली आल्यावर घेण्यासाठी ते आपलं तसंच पडून राहील, त्यामध्ये आपण दुसरी एखादी पोझिशन घेऊ शकतो. पण आत्ता या लेवलला ॲग्रेसिव्ह पोझिशन घेणं डेफिनेटली अवॉइड करायला हवं, कारण मार्केट अजून थोडंसं खाली येण्याचे चान्सेस नक्कीच आहेत.
सो I hope हे कोणत्याही पद्धतीचं बाईंग रेकमेंडेशन नाही आहे, यातून मी फक्त तुम्हाला डिसिजन मेकिंग तुम्ही स्वतःचं कसं करू शकता हे समजवायचा प्रयत्न करतोय. सो आता तुमचं म्हणणं काय असेल की आम्हाला सुद्धा अशा mid term investing चे स्टॉक शोधायचे आहेत, तर त्यासाठी आपला जो स्क्रीनर आहे gems in falling market by Stockshastra, याची लिंक तुम्हाला नक्की अवेलेबल होईल. ती कशी मिळवायची याची सगळी प्रोसेस आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर गाईज, याच्या पुढचा जो भाग आहे तो आहे mid term investing करायचं कसं याची स्टेप बाय स्टेप प्रोसेसबद्दलचं. तर ही जी प्रोसेस आहे हे जवळजवळ दोन तास तरी तुम्हाला समजावून सांगायला हवी. पाच ते दहा मिनिटात, दहा पंधराच्या मिनिटाच्या व्हिडिओमध्ये ही कव्हर करता येण्यासारखी नाही आहे. त्यामुळे यावरती या प्रीमियम लर्निंगचा मी एक प्रॉपर कोर्स तयार केला आहे जेणेकरून तुम्हाला क्लिअर अंडरस्टँडिंग मिळावं. हा कम्प्लिटली रेकॉर्डेड कोर्स आहे. हा सहा महिने तुम्ही कितीही वेळा तुम्हाला समजेपर्यंत परत परत बघू शकता तुम्ही एकदा परचेस केल्यानंतर. आणि याचे महत्त्वाचे डिलिव्हरेबल्स कोणते आहेत, तर एकतर तुम्हाला प्रीमियम स्क्रीनर मिळेल, त्याचसोबत प्रीमियम स्ट्रॅटेजी मिळणार आहे आपली mid term investing ची, की कशा पद्धतीनं मिड टर्ममध्ये तुम्ही ॲक्च्युली इन्व्हेस्ट करू शकता आणि तुम्ही येणाऱ्या पाच दहा वर्षापर्यंत सहज वापरू शकता आणि चांगले पैसे मिळवू शकता. म्हणजे फ्री युनिटचं सिक्रेट वापरून लाँग टर्म वेल्थ बिल्डिंगसाठी लाँग टर्म पोर्टफोलिओ क्रिएशन कसं करता येईल हे मी सांगणार आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टॉक सिलेक्शनपर्यंत ठीक आहे, पण स्टॉकमधून नेमकं प्रॉफिट घेऊन बाहेर कधी पडायचं, जेणेकरून पुढचा एखादा असा जर मार्केट फॉल आला तर तेव्हा तुमचं फक्त नोशनल प्रॉफिट राहिला आणि परत स्टॉक बाईंग प्राईसला आले असं होणार नाही. हे सगळे लर्निंग्स यामध्ये मिळणार आहेत. हे सोडून इतर की हायलाईट्स तुम्हाला इथे सध्या स्क्रीनवर दिसत असतील अबाउट this course. आणि यामधले जे महत्त्वाचे चार कंटेंट्स आहेत हे तुम्हाला इथे दिसतात. हा टोटल दोन तासापेक्षा सुद्धा जास्त वेळाचा प्रीमियम कॉन्टेंट आहे जो मी तुमच्यासोबत शेअर करतो आहे. आणि to be very honest with you, हा खूप डिस्काउंटेड प्राईसला मी शेअर करतो, म्हणजे टेन एक्स व्हॅल्यू तुम्हाला इझिली मिळेल. कारण ऑलरेडी फोर्टी फाय प्लस लोकांनी हा घेतला आहे आणि त्या सगळ्यांचं असं म्हणणं आहे की यामध्ये टेन एक्स प्लस व्हॅल्यू मिळते. काही जणांचं, दोन तीन जणांचं म्हणणं आहे की फाय एक्स व्हॅल्यू मिळते किमतीच्यापेक्षासुद्धा. सो शुअरली तुम्ही डोळे झाकून हा घेऊ शकता. तुमचा दुसरा असा एक मनात प्रश्न येऊ शकेल तुम्हाला की हा कोर्स विकत का घ्यायचा आहे, हा पेड काय? तर याचं महत्त्वाचं कारण तुम्हाला सांगू का, हा मी फ्रीमध्ये सुद्धा देऊ शकतो. कारण by God's grace active income खूप चांगलं चाललेलं आहे. पॅसिव्ह इन्कमचे जे काही दोन ते तीन सोर्सेस आहेत ते सुद्धा खूप चांगले चालले आहेत देवाच्या कृपेने, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने. त्यामुळे हा फ्रीली देणं सहज शक्य आहे. वेबसाईटचे जे काही हँडलिंग चार्जेस आहेत ते सुद्धा मी स्वतः बेअर करू शकतो. सगळं काही क्लाउडचे कॉस्ट वगैरे सगळं देऊन फ्रीमध्ये इझिली देऊ शकतो. पण फ्रीमध्ये दिल्यानंतर कुणालाच त्या गोष्टीची अजिबात किंमत राहत नाही. तुम्ही स्वतः एखादं तुमचं लर्निंग कोणाला तरी फ्रीमध्ये देऊन बघा, कुणालाच किंमत राहत नाही फ्रीमध्ये दिलेल्या गोष्टीची. म्हणून अतिशय नगण्य किमतीला, म्हणजे ही जी काही तुम्हाला प्राईस दिसते एट नाईंटी नाईन, याच्यावर सुद्धा जवळजवळ सिक्स्टी पर्सेंटचा डिस्काउंट तुम्हाला मिळणार आहे. यावर तुम्ही फक्त क्लिक करायचं आहे बाय नाववर, तो ऑटोमॅटिकली अप्लाय होईल आणि तुम्हाला खूप म्हणजे खूप कमी किमतीला हा कोर्स मिळणार आहे. आणि फ्रीमध्ये मी ऑलरेडी इतक्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत ना, मी तुम्हाला दाखवतो. आपली जी प्लेलिस्ट आहे आपले StockShastra with Akshay ची प्लेलिस्ट जी तुम्हाला आहेत त्यामध्ये अकरापेक्षा जास्त व्हिडिओज आहेत स्ट्रॅटेजीजवरती, लर्निंग्सवरती स्पेसिफिक. त्याशिवाय मिड टर्म लाँग टर्मबद्दल असेल, लर्निंग चॅलेंज असेल, स्विंग ट्रेडिंगच्या स्ट्रॅटेजी असेल, इतकं सगळं दिलं आहे. ऑलमोस्ट दोनशे सव्वीस व्हिडिओज आहेत, सगळे फ्री लर्निंगवरती अवेलेबल आहेत. बाकीच्यांना ते फ्री दिलेले लर्निंगसुद्धा बघायला वेळ होत नाही, अशा पद्धतीची गोष्ट असते. सो जेव्हा तुम्ही स्वतःचा एक रुपया किंवा नऊ रुपये नव्याण्णव रुपये इन्व्हेस्ट करताना तेव्हा ॲक्च्युली तुम्ही वेळ देऊन ती गोष्ट बघता आणि ती खरोखर इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करता. का? कारण तुम्ही त्यामध्ये स्वतःचा वेळ नाही तर स्वतःचे थोडेफार पैसे इन्व्हेस्ट केलेत. आणि म्हणूनच हे लर्निंग खूप नगण्य किमतीला देण्याचा माझा प्रयत्न आहे, instead of giving it away for free. I hope you understand my sentiments and my emotions with this. त्यामुळं जे खरोखर सिरी सिरियस लर्नर्स आहेत ना त्यांच्यासाठी हा कोर्स आहे. जर तुम्हाला खरंच इंटरेस्ट असेल आणि खरंच तुम्हाला वाटत असेल की एक ते दोन वर्षात मला खूप चांगला ट्रेडर इन्व्हेस्टर व्हायचं आहे, ही तुमची इच्छा असेल तर डेफिनेटली थोडेफार पैसे स्वतःच्या ग्रोथमध्ये इन्व्हेस्ट करून हा कोर्स घेण्याचा तुम्ही नक्की विचार करू शकता. एनिवेज, आता हा व्हिडिओ बराच लांबलेला आहे. ऑलरेडी वीस बावीस मिनिटाचं रेकॉर्डिंग मला स्क्रीनवर दिसते, म्हणजे एडिट होऊन हा तेरा चौदा मिनिटाचा व्हिडिओ तर शुअरली होईल. त्यामुळं महत्त्वाच्या तीन गोष्टी परत एकदा रि रिकॅपमध्ये तुमच्यासाठी कव्हर करतो. निफ्टी सध्या ओव्हरऑल डाऊन ट्रेंडमध्ये आहे, त्यामुळे शॉर्ट टर्म पोझिशन घेणं टाळणं बेटर आहे. mid term investing आपण डेफिनेटली करू शकतो. ते कसं करायचं, त्याचा ॲनालिसिस कसा करायचा, हे मी तुम्हाला एक लाईव्ह एक्झाम्पल ऑलरेडी दाखवलं. इन शॉर्ट मॅनकाइंड फार्माचं हे कोणतंही बाय रेकमेंडेशन नाही आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ आत्तापर्यंत शेवटपर्यंत बघत असाल, तुम्ही सिरियस लर्नर, ट्रेडर, इन्व्हेस्टर असाल तर नक्की आपला हा कोर्स, आपले इतर काही कोर्सेस आहेत हे सुद्धा नक्की करण्याचा विचार करा. माझ्या कोर्समध्ये इंटरेस्ट नसेल, इतर कोणाचा तरी करा. कोणतंही क्लिअर डिरेक्शन नसताना मार्केटमध्ये अंधारात चाचपडण्यापेक्षा एक क्लिअर पाथ घेऊन पुढे चला. जेवढा क्लिअर पाथ असेल, जेवढे क्लिअर लर्निंग्ज असेल, तेवढे लवकर तुमची जर्नी जी आहे ती प्रॉफिटेबल होऊ शकते. आणि खूप सारे लर्निंग्स सगळीकडे फ्रीमध्ये पेड अवेलेबल आहेत, त्याचा नक्की वापर करा. आणि all the be very best to you. Happy trading, happy investing. Akshay Pujari signing off.